नमस्कार, कशा आहात सगळे? हसतंय ना? हसायलाच पाहिजे. आज बघू शकताय वातावरण कसं झालं, पूर्ण पावसाळी वातावरण झालंय. असं वाटतंय आता पाऊस येतोय काय. असं आता सध्या 4 वाजले आणि संध्याकाळ झाल्यासारखं वाटायला लागलं पूर्ण, म्हणजे असं एवढं वातावरण झालंय. तुमच्याकडे पडला का पाऊस? इकडे झालाय का? मला वाटतं येईल संध्याकाळी किंवा रात्री येईल पाऊस, चांगलाच येईल. झालंय वातावरण, ढग आलेत, पूर्ण ढग आलेत पावसाळ्यासारखं. कधी पण पाऊस पडायला लागले, कधी पण उन्हाळा चालू झालाय. चला आता पाऊस पडतो तर हे बघा, हा हरभरे सोललेले आहेत, ओला हरभरा ढाळे म्हणतात ते सोलले आणि ते आता मस्त भाजायचे आणि खायचे. असं झालंय वातावरण, बघू शकता. बघा आतमध्ये सगळं अंधार आहे खरा. पर्दा है पर्दा है पर्दा है पर्दा है पर्दा है पर्दा, पर्दे के पीछे पता नहीं क्या है. आणि काय करणार आहे माहिती आहे का, आणखी ठेचा करणार आहे मस्त एक हिरव्या मिरचीचा ठेचा करणार आहे. अशा त्याच्यात अशा भरून ठेवायच्या मिरच्या, म्हणजे छान राहतात फ्रीजमध्ये भरून ठेवल्या. आता हे भाजणार, खाण्यासाठी भाजणार आहे आणि ठेचा करणार आहे छानपैकी. बाहेर वातावरण झालेलं आहे पावसाळी. भजी कालच केली, काल उपवास होता ना त्यामुळे कालच केली भजी. काय सगळं मस्तपैकी चाललेलं आहे. तुमचं काय चाललंय? चला म्हटलं एक व्हिडिओ करूया. आणि महत्वाचं आहे, भाज्या पण निवडायच्या आहेत आता करण्यासाठी ना. पहिला ठेचा करून घेते, ढाळे भाजते, काय म्हणतात त्याला, हरभरे, ओला हरभरा <laughs> भाजून घेते आणि भाजी निवडत बसते. कुणा कुणाला आवडतो ठेचा, या खायला मस्तपैकी. लसूण पण त्याच्यावरच भाजायचा आणि तव्यातच असं करायचं, लोखंडी ते कुटून घ्यायचं तव्यातच, छान चव येते, मस्त लागतो.
चला, करून घेते कामं. आपले काय रोजचीच कामं. <laughs> या तुम्ही डाळे खायला आणि ठेचा खायला. आता मी करून पिते काळा चहा मस्तपैकी. चला, इसी बात पे धन्यवाद.